मी पण नाही मॅडम आपलं कायदेशीर चालू आहे मॅडम ऐका मॅडम कायदेशीर मला कायद्याने मला का काय का मला सांगितलं आपण करू नका म्हणून ऐका आपण कायदेशीर करतोय ना मॅडम मॅडम आपण सुशिक्षित लोक आहोत

असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा